नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
काय सांगाल आंदोलनाबद्दल?
आज अ, भारतीय बौद्ध महासभा द्वारा संलग्न वंचित बहुजन आघाडी जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चाचे आयोजन केलेले आहे. दोन दिवसा अगोदर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा भीमराव आंबेडकर साहेबांनी यांनी जाहीर केले की हा आजचे आंदोलन राज्यव्यापी आहे. हा आंदोलन एका तालुक्यात, एका जिल्ह्यात, एका गावात नसून संपूर्ण महाराष्ट्राच्या राज्यातल्या कानाकोपऱ्यात आंदोलन आहे. या जिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रपती राष्ट्रपतीला, प्रधानमंत्रीला, या देशाच्या प्रत्येक अधिकाऱ्याला हे सांगायचे आहे की ही भार बिहारची जी भूमी आहे ती बौद्धांची भूमी आहे. तिथे पंडितांचा राज चालणार नाही, तिथे ब्राह्मणांचा राज चालणार नाही. तो बी टी ॲक्ट कायदे काळा काळा ॲक्ट आहे, तो कायद्याने रद्द झालाच पाहिजे. भारत स्वातंत्र्य झाल्यापासून ही मागणी आहे. आतापर्यंत कित्येक दिवस झाले त्या काय तो कायदा रद्द करण्यात येत नाही आहे. कित्येक सरकारे आले, कित्येक गेले, काँग्रेस आली, बीजेपी आली, पण दोघांकडून हा हा ब्राह्मणच्या जो वर्चस्वाचा कायदा आहे, काय म्हणतात त्याला, बौद्धगयामध्ये, तो रद्द करण्यात येत नाही आहे. ही बौद्धांवर केलेला हा काय म्हणतात त्याला अन्याय आहे आणि या अन्यायाच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रात, देशातच पूर्ण या आंदोलनाची आग पेटली आहे आणि लवकरात लवकर हा काळा कायदा रद्द करण्यात आला पाहिजे, कारण की हा काळा कायद्यानं बौद्धांना दाबण्याचा प्रयत्न होत आहे. आणि ज्या प्रकारे आपण बघत आहे, ना सत्ताधारी पक्ष आमच्यासोबत बोलत आहेत ना विरोधी पक्ष आमच्यासोबत बोलत आहेत. फक्त मतदानाच्या वेळ आली तेव्हा यांना आमच्याकडून मतदान हवं असते. आमची अपेक्षा आहे की विरोध विरोधी पक्षाने तरी आमचा मुद्दा त्या संसद भवनमध्ये मांडावा, त्या राहुल गांधींनी आमचा मुद्दा संसद भवनमध्ये मांडावा. आता आम्ही त्यांच्याबद्दल बोललो तर काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणतात, जे त्यांची गुलामी करतात ते म्हणतात तुम्ही राजकारण करता. अरे पण राहुल गांधीकडून आमच्या अपेक्षा आहेत ना, त्यांनी आमचे मुद्दे त्या संसदच्या पटलावर मांडावे आणि नरेंद्र मोदींनी या भारताच्या प्रधानमंत्री असल्या कारणाने त्या मुद्द्याला अनुमोदन देऊन शांत करावे आणि हा बीटी कायदा रद्द करावा.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.